आणि म्हणून माझं आता मत आहे, मी जर मुख्यमंत्री झालो पुढं मागं, तुम्ही मला केला परमेश्वरानं, तर मी काय करेन, 50,000 भरला असेल तुला 1 लाख घे. नाही तर काय होईल, असं होणार म्हणजे थकबाकी राहतील, बँका बुडूनच जाते. परंतु कोल्हापूर जिल्हा बहादर शेतकऱ्यांचं मला अभिनंदन केलं पाहिजे बाबा, की एवढं असून सुद्धा गेल्या वर्षीपेक्षा 90% वसुली झाली होती, यावेळा 91% वसुली झाली. हे कशामुळे शक्य झालं की कोल्हापूर जिल्ह्यातला शेतकरी हा हिंमतवान आहे, त्याला फुकटचं काही नको आहे आणि त्याचा ऊस कारखान्यात जातो आणि कारखान्यातून पैसे सोसायटीला येतात.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
या लिंकिंगच्या वसुलीमुळं आणि त्या बहादर शेतकऱ्याच्या या आम्हाला भीक नको, आम्हाला आमच्या हक्काचं द्या म्हणणाऱ्या शेतकऱ्याचा हा मला वाटतं हा विश्वास आहे, म्हणून एवढी आपली वसुली झाली आहे. आणि म्हणून माझं आता मत आहे, मी जर मुख्यमंत्री झालो पुढं मागं, तुम्ही मला केला परमेश्वरानं, तर मी काय करेन, 50,000 भरला असेल तुला 1 लाख घे. पण दुसरी आपण घोषणा केली.